नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे भुसावळ उन्हाळी कांदा. त्रेसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारनेर उन्हाळी कांदा अकरा हजार आठशे सदुसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तेवीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आठ हजार शंभर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तेवीसशे बावन्नचा भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती येवला उन्हाळी कांदा तीन हजार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे एक्कावन्नचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा सातशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठा अठ्ठेचाळीसशे एक्कावन्नचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड जातीचा कांदा नऊ हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार दहाचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, दौड केडगाव चोवीसशे चौसष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त बावीसशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गंजवड दोनशे वीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अडीच हजार रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर अडोतीसशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकलूज तीनशे पंचावन्न क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दीड हजार रुपयांचा भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती अहिल्यानगर उन्हाळी कांदा अडतीस हजार सहाशे चौतीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त अठराशे रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे उन्हाळी कांदा दहा हजार पाचशे तेहतीस क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त सतराशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव लाल कांदा आठशे चार क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त तीन हजार एक्कावन्नचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा चौदा हजार सातशे सहासष्ट क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त चोवीसशे रुपयांचा भाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सातारा दोनशे त्र्याण्णव क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट सात हजार सातशे त्र्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त दोन हजार रुपयांचा भाव मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.